लय वाईट झालं आहे ना, लय वाईट झालं.
तुम्ही कोण?
मी बाबुराव.
इकडं कसं तुमची चक्कर?
कळालं मला तुमचा नवरा वारलाय.
हा.
लय वाईट झालं हो, लय वाईट झालं.
हो ना, हो ना.
रडू येतं मला. असे दिवस कोणावर येऊ नये.
हो ना, आता काय करणार, नशिबा पुढे नाही जात आहेत.
लय अवघड, लय अवघड. कसं काय मिळाला हो?
ऍक्सिडेंट मध्ये.
एकटेच होते का?
नाही, मी होते संग.
हां.
मी वाचले आणि ते गेले.
नाही, ते बरं झालं तुम्ही वाचल्या. तुम्ही म्हणजे काही कोणी एका दोन करशाल परत.
हा ना. हो.
बरोबर आहे की नाही? दोन लेकरं बाळ, लेकरं बाळ आहे का तुम्हाला काही?
हो, दोन मुली मुली.
हा, म्हणजे कसं माहिती त्याने जीवदान द्यायला तुम्ही तर राहिल्या, बरोबर आहे की नाही? आता तो जाऊ गेला बिचारा एक वाटानं, पण पोराची किती रडवडी झाली असती.
हो ना.
आता तुम्ही गेल्या असत्या तर तुम्हाला कोण आला असतं पाहायला, बरोबर की नाही?
बरोबर.
असं लय वाईट झालं पण बघ, असं कोणाचंच घडू नये.
काय करता आता?
हा ना. बरं, आता कवर दिवस काढा तुम्ही असे सांगा.
बघू आता, जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालू द्यायचं.
नाही नाही, काय करा ऐका बा, काय आता बा, तो गेला एक वाटानं, आता आपल्या का तुमच्या का दोन लहान लेकर बाळ आहे, आता त्यांच्या का पाहणार तुम्ही, मनाला झुरणार. त्यापेक्षा आहे ना काहीतरी एक निर्णय घेऊन टाकायचा, कुठंतरी एखादा पाहून घ्यायचा. काय करता मग? हां,
काय बघून घ्यायचं?
एखादा नवरदेव.
नवरदेव? नाही नाही,
हं?
नवरदेवचं नावच काढू नका माझ्या पुढं.
काय?
मला आता करायचंच नाही.
अहो असं नका बोलू हो. म्हातारपणात लय हाल होती, ध्यानात राहू द्या.
नाही, मी आता त्याग केलाय, त्याग.
नाही नाही नाही, त्याग करूच नका बा. ऐका, माझं असंच झालं.
काय?
नवतारपणात बायको मिली मावाली, इतके हाल झाले मावाले, तर अजूनपर्यंत हाल आहे.
हा. हा. हे तुम्ही का बरं घालून फिरताय?
आता काय झालं, एक घातलं मी स्वतः, आणि जिडं भेटलं की तिकडे गळ्यात घालून घेऊ म्हणलं जोडी हार.
काय?
बायको पाहत हिंडतोय मी.
म्हणजे हार घेऊन तुम्ही बायको बघत फिरता का?
हा,
इकडं कशाला आले तुम्ही मग?
एक कळायला म्हणूनच आलो ना, तुमचा नवरा मेलाय म्हणून.
म्हणजे तुम्ही माझ्या संग लग्न करायला आले का?
हा, आणि एक तुमची मैत्रीण भेटली होती, जा म्हणत करेल म्हणत ती तुमच्याबरोबर, तिला दोन लेकरं आहे म्हणा.
हम्म. अहो तुम्ही काय डोक्यात आहे का?
काय?
अजून माझा नवरा मरून 6 महिने नाही झालं, लगेच कावळ्यासारखे टपकले.
अहो आता हे दुःख कवर धरा तुम्ही, सांगा कवर दुःख धरणार आहे?
अहो पण तुम्हाला कसं वाटलं की बाई लग्न करल?
अहो करत्या ना, आता काय सांगा, कवर तुम्ही जीवाला काशाल सांगा.
अहो तुम्ही आज मस्त माळी बिळी घालून घेऊन फिरता.
मला माहिती तुम्ही जेवण जात नाही तुम्हाला, जर तुम्ही विचारात पडले बरोबर.
आता विचार तर राहतोच, ज्या बाईचा डोक्यावरचा हात गेला, सहारा गेला तर विचार राहणारच.
एक गेला राहत हा दुसरा टाकू काय
ओ हात काढा. तुम्हाला लाज वाटते का काही?
म्हणजे?
आता तुम्ही बरं माझ्यावरला एक हात गेला, मग म्हणलं दुसरा आपला दुसरा आपला टाकू.
नाही नाही नाही, ते हात हात नाही लावायचा असा.
काय तुम्हाला काय वाटून देऊ नका, घाबरू नका, तुमचं सगळं व्यवस्था मी करीन.
नाही नाही, हे असं माझ्या पुढे बोलायचं नाही, तुम्ही निघा इथून बरं.
अहो आपले तुम्ही विचार करा.
अहो मला करायचंच नाही. तुम्ही डायरेक्ट असे उतावळा नवरा होऊन आले, माझा विचार नाही घेतला, काही नाही काही नाही, डायरेक्ट आले अचानक ठेपा लागला नवरा मेला, लगेच तिथं टपकले तुम्ही. हा तुम्ही का बायकाच्या शोधामध्येच आहे काय?
अहो तसं नाही, निरोप लागल्या माणूस कुठे तरी जाणारच ना.
अहो ठीक आहे, बघायला येणं भेटायला येणं ठीक आहे, तुम्ही तर डायरेक्ट माळी बिळी घेऊन आले.
तुम्ही म्हणले माळे आणल्या, मग आता बोलणं झालं माणूस काय म्हणतं, मग लगेच माळा घालून घेऊन चला बाबा असं.
अहो पण समोरच्याची काय तयारी आहे नाही, तिचं मनस्थिती काय आहे काय त्याचा काय विचार आहे का नाही?
अहो आपल्याकडे तर सगळं राहते एकदा बा बोलणं चालू झालं ना तर बाई लगेच हा म्हणते, मला माहिती. हा
मग तुम्हाला जास्त अशा किती बायको केल्या तुम्ही?
नाही एकच केली ती, आता आता दुसरी करायची फक्त.
हा हा तर मग असं कुठे बी जाऊन नाही, आधी ठेपा काढायचा, विचारपूस करायची, चौकशी करायची, तुम्ही डायरेक्ट माळी घेऊन हिंडताय.
नाही नाही ठेप भरपूर गेलतो, पण मग आता काही वय ना कमी भेटत आहे, काही जास्त भेटत आहे असं, मग आपल्या दोघांचा जोड सारखा होतोय बुवा असं.
हा हा कशाला सारखं होतंय?
हा
पण मला लग्न करायचंच नाही तर काय तुमचं?
अहो तुम्ही डोक्यातलं याड काढून टाका.
नाही नाही, मला लग्नच नाही, माझे मुलं माझे नवरा माझं सगळं, मला लग्न करायचं नाही.
हे बघा
तुमची काय जबरदस्ती आहे?
तुमचा नवरा वारू किती दिवस झाले?
आता 6-7 महिने झाले.
अजून 6-5 महिन्यानं वर्षरात येईल ना, ते वर्षरात सुद्धा आपण घालू तिकडे आपल्या घरी.
हो
हा तो नवऱ्याचा और
हा मस्त दिसता तुम्ही. नाही नाही नाही, मला लग्नच नाही करायचंय तर मग करायचंच नाही, मला असंच राहायचंय.
काय? अहो असं नका राहू, लय हाल होतील बरं जीवाचे. काही येडपाना करू नका, मा ऐका बा, माझं ऐकलं तर फायदा होईल तुमचा.
अहो नाही मला
शुभमंगल सावधान.
ए बाई काय तमाशा आहे? नाही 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 नाही, तुम्ही निघा.
काय अहो घालू का थांबा.
नाही मला करायचंच नाही तर काय? अहो नाही नाही, तुमची काय जबरदस्ती आहे?
हो मावाली सोय नाही
अहो तिकडे शोधा ना कुठं, मग माझ्यापाशीच काय तुमचं आलं?
मला, तुम्ही नाही तरी दुसरा श्वास धरायचा आहे ना.
नाही नाही, मला शोधायचंच नाही, मला लग्नच नाही करायचंय.
नाही नाही असं नका. नाही मला माहिती तुम्ही अशा राहू शकत नाही मला.
नाही नाही, तुम्ही निघा इथून.
नाही शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान मंगल.
अहो नाही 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 नाही, अहो काय तुमचा तमाशा आहे हा?
ए? काय काय झालं काय आता? काय
मला करायचंच नाही तर काय जबरदस्ती?
बरं तुम्ही अशा कवर असेल बिगर नवऱ्याच्या?
मी आयुष्यभर अशीच राहणार आहे मी.
हा रे
हा
हाल होतील म्हातारपणाला.
काय हाल होणार नाही, मला देवाने 2 मुलं दिले, भाऊ आहे भाऊजा आहे सगळे मला.
बस बस ते नाही ती पाहायला, शेवटी नवराच पाहतो.
तुम्ही निघा इथून आता. अहो मला नाही करायचं, तुम्ही काय माळी घेऊन भूतासारखे फिरायला लागले?
हा मग हा नाही नाही बसा तुम्ही जोरात आता घरामध्ये.
अहो माझं झालं, माझा नवरा मेला, माझं सगळं जग बुडालं, मला काही करायची गरज नाही आता.
हा बस बस. नाही आता नाही आता लोकांच्या बाहेर नवरे मेले म्हणजे त्यांनी सोडून दिले परपंच.
तुम्ही फिरा तिकडं, जा ना मग त्या बायाकडे, तुम्ही जिच्या बाईला नवरा नाही का त्याच्याकडे जा तुम्ही.
हा हम्म. अहो काय बोला त्या काय नाही बाय, असं नवरा मेला का लगेच महिना 2 महिने झाले का लगेच नवरा पाहते.
नाही नाही नाही, आमच्यात नाही चालत बाबा, मला सोन्यासारखे 2 लेकरं आहे, मला काही करायची गरज नाही, तुम्ही जा आता.
हा अहो ते लहानसे मोठे करू आपण
नाही नाही नाही, पण नाही करायचं मला, तुम्ही जा बरं बाबुराव.
जरा सावधान.
जा तुम्ही जा जा. काय तमाशा आहे बाई, जा निघा इथून. बाबांनी उतावळा की बावळाच झालाय बाई लग्न करायला.
बाई बाई बाई, काय वायता झाला बाई हे. एवढं त्याला काय चाव आहे लग्नाचे? म्हातारं झालं तरी याला लग्नाचं पडतं. जिथं बाई दिसली का टपकला, जिथं पोरगी दिसली का टपकला. याला का लग्नाचं येड लागलं का काय?
तर वय झालं आपलं, वयामुळे आहे ना गंमत अवघडच होऊ राहिली. त्याला तिचा नवरा मेला आहे तरी ती तयार व्हाय ना. आता कुठं शोधावा, काही खरं नाही बा. आता आपल्याच आपल्याच हाताने परपंच चालावं लागेल आणि आपल्याच हाताने स्वयंपाक पाणी बनावं लागेल. आता या पोरगी पाहायचं विषय सोडून द्यायचा आता. चला.